Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी करण्यासारखे हे काही खास उपाय. नंबर एक, ज्या मुलींना त्यांच्या लग्नामध्ये अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे त्यांनी वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला कच्चं दूध अर्पण करावं आणि ओल्या मातीने टिळक करावं. दोन, पितृबाधा दूर करण्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी नदीच्या काठावर किंवा एखाद्या धार्मिक स्थळावर वडाचे झाड लावा. तीन, केळीच्या झाडावर दररोज पाणी दिल्यास घरात आनंद नांदतो. चार, वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी कच्चे दूध, सूत हळदीने रंगवावे आणि वडाच्या झाडाची तीन वेळा प्रदक्षिणा घालावी. पाच, वट वटपौर्णिमेच्या दिवशी जर विवाहित महिलांनी वडाच्या झाडाला कच्चं दूध अर्पण केलं तर मुलाच्या संबंधित ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. सहा, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला पंख्याने वारं द्यावं. यानंतर या त्याच पंख्याने घरी येऊन पतीला वारं घालावं. याने सर्व नकारात्मक प्रभाव हे दूर होतात. तर हे होते सहा उपाय जे तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी करू शकता, तर याचा खूप फायदा होईल. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.